जेव्हा एखाद्या पोरीले पाहुणे पाहायले लोक येते तेव्हा त्याच्यात एक दोन राहते प्रश्न विचारणारे. तर पोरीले खासच प्रश्न विचारते, बाई तुझं नाव काय, बाई तुझ्या बाबाचं नाव काय, तू कोण्या गावची होय, तुझ्या गावाचं नाव काय. तर हे कुठं प्रश्न विचारायचेच. तुझं नाव काय, तुला बायोडाटा कायले दिला होता? बायोडाटा पाहूनच पोरगी पाहायला आला असेल ना. आजकाल तर देतेच बायोडाटा. त्या बायोडाटाचा का चिवडा करून खाल्ला का? काहीतरी वेगळे प्रश्न विचारायचे का बाई तुला लग्नानंतर काय करायचं आहे, तुला जॉईंट फॅमिलीमध्ये राहणं आवडते का कसं राहणं आवडते, काहीही विचारते. तुझं नाव काय आहे, तुझ्या बाबाचं नाव काय आहे, कोण्या गावले राह, कोण्या तुझ्या गावाचं नाव काय. तू आता ज्या गावाला पोरगी पाहायला आला त्या गावाचं खरंच तुला नाव नाही माहीत का? असंच आला का? असेही नमुने राहते खरंच रे बिचाऱ्या. ए पोरी, इथून तिथपर्यंत चालून दाखव बरं बाई, असाही प्रश्न करते. तर मले सांग बिचाऱ्या, ते तिथून पडद्यातून काहीतरी पाणी, तुझ्यासाठी चहा काहीतरी ट्रेमध्ये घे घेऊन आली असन तेव्हा ती चालतच आली असन ना, का तिले कोणी उचलून आणलं? तर तेव्हा तुमचे डोळे का भकणे राहते काय? नाही. पण विचाराचं आहे म्हणजे विचाराचं आहे, पहिलेपासून विचारत होते ना.